आपण काय सांगाल, प्रचाराचा नारळ आज फोडलेला आहे, कशा प्रकारे प्रचाराची दिशा आजपासून असणार आहे?
आज मावळ तालुक्यामध्ये पोटोबा महाराजाच्या उत्सवानिमित्त चैत्रशुद्ध पौर्णिमेला आज प्रचाराचा नारळ फोडून मी स्वतः या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके आम्ही दोघांनी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बरोबर जाऊन प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी चालू केलेला आहे आणि प्रमुख कार्यकर्त्यांना गाठीभेटी आम्ही घेतोय. या माध्यमातून तालुक्यामध्ये प्रचाराच्या माध्यमातून गाठीभेटी घेऊन प्रचाराची सुरुवात केलेली आहे.
पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही साधारणतः शहरी विभागामध्ये आणि नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या होत्या, अद्याप गाव भागामध्ये तुमचा प्रचार दौरा झालेला नाहीये.
माझा माझा निवडणुकीच्या पूर्वी गाव भागामध्ये एक दौरा पूर्ण झालेला आहे. दुसरा दौरा मी आता अठरा दिवस उरलेले आहे मतदानाला आणि त्या अनुषंगानं प्रत्येक तालुक्यामध्ये दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचा शेड्यूल ठरवलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मावळ तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये देखील दौरा पूर्ण करणार आहे.
पहिल्यांदाच म्हणजे तुमची तिसरी निवडणूक निवडणूक आहे, परंतु पहिल्यांदाच सहाही मतदारसंघाचे आमदार तुमच्या सोबत असणार आहेत. तर या सर्व आमदारांना घेऊन प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जाणार आहात का? कारण आज मावळच्या निमित्ताने अण्णा देखील तुमच्यासोबत आहेत.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे साही आमदार आहेत. काल मी उमेदवारी अर्ज दाखल करत असताना साही आमदार माझ्याबरोबर होते. मावळ तालुक्यामध्ये आज तुम्ही पाहिलं असेल सुनील शेळके आमदार माझ्याबरोबर आहे. उद्या मी खालापूर तालुक्यामध्ये दौऱ्यामध्ये आहेत, कर्जत खालापूर विधानसभा, आणि त्या निमित्तानं त्या ठिकाणचे आमदार माझ्याबरोबर राहतील. परवा मी पनवेलला आहे आणि अशा रीतीने सगळ्या तालुक्यामध्ये आमदार महोदय हे माझ्याबरोबर प्रचाराच्या दरम्यान राहतील.
नुकतीच म्हणजे रविवारीच ती घोषणा झालेली आहे, वंचितकडनं माधवी जोशी यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. वंचितचा उमेदवार मागील वेळी देखील होता, जो ज्यामुळे तिरंगी लढत झाली होती. यावेळेस तशी परिस्थिती आहे. माधवी जोशी यांचं किती आव्हान असेल असं तुम्हाला वाटतं?
मी तुम्हाला सांगतो, लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. गेल्या अनेक निवडणुका जर पाहिल्या तर अनेक पक्षाचे उमेदवार उभे राहतात आणि त्याचा हे निवडणुकीचा एक भाग आहे.
ओके.